आचार्य अत्रे यांच्या हास्यतुषार या कथासंग्रहातून बोलू नकोस हात कर पुढे नावाची कथा. आदल्या दिवशी एका सभेत कुठल्याशा वक्त्याचे भाषण व्हायचे होते, पण ते कुणी ऐकूनच घेतले नाही. सभा उधळून लावली. दंगा करण्यात कॉलेजची मुले होती बरीचशी. चांगला नाणावलेला वक्ता होता तो, पण मुलांना नव्हती त्याची मते पसंत. नाही बोलू दिले त्याला. हपिसात हेडमास्तर बसले होते. त्यांच्यापुढे ज्ञानप्रकाश पडला होता. त्यातच वाचले त्यांनी हे वृत्त. त्यांनी नाकावरचा चष्मा काढला व उपरण्याच्या टोकाने पुसू लागले. काय काणे मास्तर, वाचले का तुम्ही? त्यांनी विचारले. काय बुवा? काणे मास्तर समोरच बसले होते. आठवड्याच्या परीक्षेचे पेपर तपासत त्यांनी अर्धवट वर पाहून प्रश्न केला. ही कालची सभेची भानगड. मुलांनी म्हणे फारच दंगा केला. हो, काणे मास्तर पेपरवर पेन्सिल आपटून म्हणाले. अहो, मी होतो ना काल तिथे. छे, या कॉलेजच्या पोरांत काही अर्थ नाही. महापांड. केवढा मोठा गृहस्थ तो. पण त्याला एक शब्द बोलू दिला नाही. मुकाट्याने बिचारा बसला खाली. करतो काय? मूर्खांपुढे शहाण्यांनी बोलायचं काय? पण मला हे या तरुण पोरांचे कळत नाही, हेडमास्तर गंभीर चेहरा करून म्हणाले, की दुसऱ्याचं नीट ऐकून का घेत नाहीत हे? प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. दुसरी बाजू लक्षात न घेता मते बनवणे म्हणजे मूर्खपणा आहे. एखाद्याचे मत नसेल याला पसंत म्हणून ते ऐकून सुद्धा घ्यायचे नाही, हा कुठला न्याय? अलीकडेच ही प्रवृत्ती वाढत चालली आहे फार. काणे मास्तर मध्येच म्हणाले, अगदी बरोबर. आमच्या वेळी केवढे वादविवाद व्हायचे. आजचे कसले घेऊन बसलात मतभेद. हिराबागेत त्यावेळी व्याख्यानांची कोण <clears throat> कोण घनचक्कर. रानडे न कुंटे न टिळक, वाघ होते वाघ एक एक. बोलायला लागले म्हणजे जसे आभाळ गडगडते आहे.
पण त्यावेळी ही असली गुंडगिरी? छे, नाव नको. कोणी काही बोलले तरी लोकांची ऐकून घ्यायची तयारी. कधी कुणी, सर, आत येऊ? एक मुलगा ऑफिसाच्या दाराशी येऊन अदबीने विचारू लागला. हेडमास्तरांनी भाषण थांबवले. काय रे? वर पाहून त्यांनी विचारले. सर, हा देशमुख आमच्या वर्गातला. याने या कुलकर्ण्याची काल दौत फोडली अन नाही म्हणतो हा. देशमुख ना हा? हेडमास्तर चिडून म्हणाले. इकडे ये रे देशमुख. देशमुख त्या मुलाच्या मागे होता. तो शांतपणे पुढे आला. फोडलीस ना दौत या कुलकर्ण्याची? फार वात्रट आहेस तू. हात कर पुढे. हेडमास्तरांनी छडी उचलली. पण सर, मी काय म्हणतो ते ऐकून. देशमुख म्हणाला. काही सांगू नकोस. काही सांगू नकोस तू. मी मुळीच ऐकून घेणार नाही तुझं. हेडमास्तर अधिकच चिडले. नाही पण सर, मी सांगतो. तू काही सांगू नकोस आणि बोलू नकोस. हात कर पुढे. देशमुखाने मोठ्या नाखुशीने हात पुढे केला. हेडमास्तरांनी चमकन एक छडी लगावली. जा आता, आणि पुन्हा असे. पण सर, मी नाही. देशमुख हात चोळीत म्हणाला. बोलू नकोस काही. हेडमास्तर ओरडले. काही मी ऐकत नाही तुझं. जा, उभा राहू नकोस आता. देशमुख मान खाली घालून चालता झाला. हो, पण ते मघाचं तसंच राहिलं. काणे मास्तरांना समोर पाहून हेडमास्तरांना आठवण झाली. ते पुन्हा बोलू लागले. तर सांगायची गोष्ट अशी की त्यावेळी एवढे मोठे मतभेदाचे प्रश्न असताना असे प्रकार कधी घडले नाहीत. दुसऱ्याची बाजू ऐकायची नाही म्हणजे दुराग्रहाचा कळसच. छे, मला या तरुण पिढी संबंधी काही आशा वाटत नाही. हा एकेखोरपणा, हा हट्टीपणा काही सुमार आहे का याला? दुसऱ्याची बाजू ऐकायची नाही म्हणजे काय? काणे मास्तरांनी मान डोलावली. इतक्यात तास संपल्याचा टोला झाला. भाषण तितक्यावरच थांबले. आचार्य अत्रे यांची बोलू नकोस हात कर पुढे नावाची कथा येथे समाप्त.